देवाला किंवा ईश्वराला त्याचा भक्त कोणत्या शब्दात बोलतो आणि ते बोलत असताना त्याची भावना काय असते, हा एक वेगळा आणि महत्त्वाचा विषय आहे. कारण त्या देवाविषयी त्या भक्ताच्या मनामध्ये एवढी सलगी आणि आपुलकी असते की त्याचे शब्द देखील त्या ईश्वराला, परमेश्वराला वाईट वाटत नाहीत. कारण त्या भक्ताची त्याच्या देवावर, त्याच्या ईश्वरावर अपार अशी श्रद्धा, भक्ती, प्रेम असतं आणि ते त्यांचा हक्कही त्या गोष्टीतून दाखवत असतात. म्हणून ते देवाला त्या शब्दामध्ये बोलू शकतो. आपण सामान्य माणसं देवाचा धावा करतो जेव्हा आपण अडचणीमध्ये असतो, पण खरंच कधी आपण आपल्या मनाला विचारून बघतो का की सुखाच्या क्षणामध्ये आपल्याला त्या ईश्वराची, परमेश्वराची आठवण झाली का? आपल्याला आनंदामध्ये देव आठवला का? दुःखाच्या वेळेला त्याचा धावा करणारे तर सगळेच असतात, परंतु आनंदाच्या क्षणी आणि इतर वेळेलाही त्याचं नामस्मरण करणारे हे त्याचे भक्त असतात. आपण सर्व देवाचीच लेकरं आहोत, तो आपलं कधीही वाईट होऊ देणार नाहीये. परंतु तरी देखील आपल्या कर्माची भोग हे आपल्याला भोगावे लागतात. आपलं जे प्रारब्ध असेल ते देखील आपल्याला इथंच भोगावं लागतं आणि तेच प्रारब्ध किंवा त्या कर्माची भोग हे भोगणं सहज जावं, सोपं जावं, त्यात अवघडपणा येऊ नये, आलेले भोग हे हसत खेळत निघून जावेत म्हणून आपण नामस्मरण करून ईश्वराच्या कृपादृष्टीखाली राहावं एवढं मात्र आपण निश्चितच करू शकतो. यासाठी आपल्याला खरी गरज आहे ती भक्ती कशी करावी या गोष्टी शिकून घेण्याची. संतांचं जीवन देखील अशाच प्रकारचं असतं. त्यांनी आपलं जीवन ह्या भक्ती मार्गासाठीच खर्च केलेलं असतं. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये देवावर कशा प्रकारे त्यांचा हक्क आहे हे सांगण्याचं विशद करतात. त्यांच्या अभंगामध्ये ते सांगतात, आहे तरी सत्ता ऐशा करीतो वारता, अंगा संगाची उत्तरे सलगी सेवन लेकुरे, तरी निकटवासे असो अशंकेच्या नासे, तुका म्हणे रुची येथे भिन्नता कैची. आहे तरी सत्ता ऐशा करीतो वार्ता म्हणजे याचा अर्थ काय, तर देवा ईश्वरा माझा तुझ्यावर हक्क आहे, माझा तुझ्यावर तेवढा अधिकार आहे आणि त्या अधिकार वाणीमधूनच मी अशा प्रकारे बोलतो तुला. कारण ज्याच्यावर आपला अधिकार असतो, ज्याच्यावर आपण सत्ता किंवा हक्क गाजवतो, त्या व्यक्तीशी बोलताना आपण त्याच भाषेमध्ये बोलतो, कारण आपल्याला ती हक्काची व्यक्ती वाटते, आपल्या जवळची वाटते. असंच संतांना देखील ईश्वर त्यांच्या जवळचा वाटतो, त्यांच्या हक्काचा वाटतो, म्हणून मी तुला अशा शब्दामध्ये बोलतोय देवा, असं ते ईश्वराला त्यांच्या पांडुरंगाला सांगतात. अंगा संगाची उत्तरे सलगी सेवन लेकुरे. देवा, आम्ही तुझे बालकरूपी लेकरं आहोत, आम्ही तुझे भक्त आहोत छोटे छोटे. त्याच्यामुळं तू आम्हाला ज्या प्रकारे वागणूक देतोस ती वागणूक पाहता आम्ही देखील धन्य वाटतो. पण कधीकधी आम्हाला असं वाटतं की आमची तुझ्या सत्ता गाजवणं हे कशा प्रकारचं आहे आणि याच कारणाने आमचं बोलणं देखील हे सलगीचं आहे, ते तू समजून घे. तरी निकटवासे असो अशंकेच्या नासे. आणि यामुळंच कोणतीही मनामध्ये शंका न धरता आम्ही तुझ्या जवळच राहू, कारण आमच्या मनामध्ये तुझ्याविषयी कसल्याच प्रकारचा भिन्नभाव किंवा शंका नाही आहे. म्हणून तुझ्यापासून आम्ही दूर नाही जाणार, तुझ्या आम्ही जवळच राहू. हे ते हक्कानं पांडुरंगाला म्हणतात. तुका म्हणे रुची येथे भिन्नता कैची. तुकाराम महाराज म्हणतात की आता आम्हाला मात्र तुझ्या नामस्मरणाची, तुझ्या भक्तीचीच रुची आहे, तुझ्या आठवणीची, तुझ्या सेवेचीच गोडी आहे. आणि ही गोडी आमच्या मनामध्ये, शरीरामध्ये आता भरलेली असल्यामुळं आता भिन्नता मनामध्ये यायचं काही कामच नाही आहे. वेगळेपणा समजून जाण्याचं कसली गरजच आता इथं उरत नाही आहे, कारण आम्ही तुझ्याशी आता एकरूप म्हणून आलेलो आहोत. आमच्या मनामध्ये कसल्याच प्रकारची भिन्नता नाही आहे आणि तुझ्या नामाचीच गोडी आमच्या मनामध्ये कायम राहिलेली आहे. अशा प्रकारची जर गोडी, आवड आपणही ईश्वराविषयी, देवाविषयी जर लावून धरली तर खरंच आपलं जीवनसुद्धा हे कष्टप्राय असलेलं जीवन कधी आपलं सुखकार होऊन जाईल, कधी आपल्याला या जीवनामधला त्रास कमी होईल हे आपल्याला कळणारसुद्धा नाही. आपल्या नकळत आपले सर्व काही जे अडचणीचे मार्ग असतील किंवा अडचणी असतील, ईश्वर त्या स्वतःवर घेऊन सोडवल. पांडुरंग आपल्यासाठी सदैव तत्पर उभा असेल. उगच नाही तो 28 युगे उभा टाकलेला आहे, त्याचे कर कटेवर ठेवून आणि त्या एका विटेवर उभे राहिलेला आहे. अशा प्रकारचा पांडुरंग हा मायाळूही आहे. आपल्याला फक्त गरज आहे चांगल्या भक्तीची आणि चांगल्या आचरणाची. जय जय रामकृष्ण हरी.